ॲडव्होकेट बालाजी दिनेश बिक्कड साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या बीड केजमध्ये आज एक नवीन टीम आपण उभा करतोय. नवीन कमिटी उभा राहते केजची आणि ही सर्व युवा कमिटी या बीड केज तालुक्याचे सर्व प्रश्न चव्हाट्यावर आणण्याचं काम आणि ज्या लोकांचे प्रश्न आहेत त्यांना न्याय देण्याचं काम करतील अशी अपेक्षा आहे. खरं तर आम आदमी पक्ष सर्वसामान्याचा पक्ष आहे. आम आदमी म्हणजे सामान्य माणूस, मराठीतला शब्द म्हणजे सामान्य माणूस आणि सामान्य माणसाचे सामान्य प्रश्न उचलणारा म्हणजेच आम आदमी पार्टी, आम आदमी पक्ष. हा माननीय अरविंद केजरीवाल जे दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व चालतो. खरं तर आम आदमी पार्टीचे स्पष्ट उद्देश आहेत. संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये जे माणसासाठी जे नियम, जे तत्व आणि जे त्याचा हक्क अधिकार आहे त्या अधिकाराच्या संविधानाच्या वरती चालणारा पक्ष म्हणजे आम आदमी पक्ष आहे. कारण की याचा काही वेगळा मॅनिफेस्टो नाही, याचा काही वेगळा एजेंडा नाही. कारण की जो संविधानामध्ये माणसासाठी हक्क दिलेला आहे, मग तो शिक्षण असेल, आरोग्य असेल, पाणी असेल, या सृष्टीच्या ज्या ज्या व्यवस्था आहे ती कशी माणसापर्यंत भेटेल आणि जे माणसाला जगण्यासाठी जे श्रेष्ठ पाहिजे ते कसं त्यांना सरळतेनं भेटेल, ह्या गोष्टी संविधानामध्ये जशा पद्धतीने लिहिल्या तशा पद्धतीनं सामान्य माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. यासाठी आम आदमी पार्टी पक्ष काम करणार आहे. खरं तर आपल्याला कुठेही कोणत्याही गावात कोणत्याही शहरात गेलं तर आपल्याला दोन गोष्टी दिसतात, त्याच्या घरापुढला खड्डा आणि त्याच्या घराच्या बाजूने वाहणारी नाली. आपल्या देशामध्ये एक दुर्दैव असं आहे की आपल्या देशामध्ये गावात काय पाहिजे ते विचारलं जात नाही, गावाला काय पाहिजे ते विचारलं जात नाही, परंतु मुंबईच्या एअर कंडिशन मध्ये बसून तिथल्या तुमच्या खेडेगावाच्या योजना बनवल्या जातात. हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. आम आदमी पार्टी तसं करत नाही. आम आदमी पार्टी तुमच्या गावात येणार, उभा राहणार किंवा तुम्हाला काय प्रश्न आहे तुमचा त्याच्यावरती काम करणार. आणि आजची जी परिस्थिती भारत देशाची आहे, आपल्या गावामध्ये पाणी प्यायला नळाला पाणी नाही, पण त्याच्यासाठी एकही खडका येत नाही, पण नाली बनवण्यासाठी पैसे येतात. म्हणजे पिण्यासाठी पाणी नाही ज्या गावामध्ये, तर नालीत वाहणार काय हा मोठा प्रश्न आहे. पण त्या नालीसाठी पैसे येतात, म्हणजे आवश्यकता काय त्याच्यासाठी न लागता. आपल्याकडे एक सगळ्यात मोठं उदाहरण असेल तर आपल्याकडे एक शाळेचं मॉडेल बनलं. ज्या नगरपालिकेच्या शाळे बनल्या होत्या, शाळा बनवल्या होत्या पाठीमागे 10 ते 15 वर्षापूर्वी, त्या शाळेचं मॉडेल बघा. शाळेचा आपल्याकडे आवश्यकता असती 4 बाय 10 बाय 10, 12 बाय 12 या 12 बाय 15च्या कमऱ्याची आवश्यकता असती, पण इथं 12 बाय त्याचा चौकोनी शाळा बनवल्या गेल्या आणि त्याच्यावरती छत कसा उभा काढला गेला आणि त्याची आवश्यकता मराठवाड्यामध्ये आहे का? आणि आपल्या इथल्या लोकांनी त्याला स्लॅब नाही ठोकलं, पहिल्या फळ्या ठोकल्या आणि जशा गौऱ्या थापतात तसं त्याच्यावर सिमेंट थापलं, त्याच्यावरती सिमेंट थापलं. ती व्यवस्था आपल्या गावात गरज नव्हती, पण ती व्यवस्था कोकणामध्ये गरज होती, ती मराठवाड्यामध्ये देण्यात आली. म्हणजे कोकणामध्ये तसले उतऱ्या छपराचे घरं लागतात, तिथं पाणी जास्त असतं, तिथली योजना मराठवाड्यात जिथं पाणी प्यायला नाही तिथं ते वरच्या छताची, म्हणजे आपण लेवलमधल्या छतामध्ये राहू शकत होतो. आपली मुलं चांगली शिकत होती, आपली मुलं चांगल्या शाळा बनल्या असत्या तर लई दिवस टिकल्या असत्या, परंतु त्या शाळा 10 ते 12 वर्षामध्ये पडल्या गेल्या. आणि त्यातल्या आम्ही पाठीमागे शाळेचं ऑपरेशन चालवलं होतं, आपण ही फेसबुकमध्ये पेपरमध्ये बघितलं असेल कशा शाळांच्या भिंती तुटल्या, कशी मुलं त्या भिंतीमध्ये खचून मेली गेली. मग आपण त्याच्यावरती एक मोमेंट ठेवला होता आणि सगळ्या शाळांमध्ये गावागावामध्ये जाऊन त्याचं आपण परीक्षण केलं आणि त्या शाळा कशा आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न केला. आज 350 जवळपास बीड जिल्ह्यामध्ये 350 कमऱ्यासाठी एक पैसे आले, आताशी पैसे आले, काही शाळांचे कामं चालू आहेत. कारण की आपण जर थोडंसं जरी केलं तर सरकारला जाग येते की बाबा हे याच्यावरती सुद्धा लोकांचं ध्यान जातंय. कारण की आपल्याकडे कधी शाळेसाठी मोर्चा काढला का? गावामध्ये बघा, गावामध्ये तुम्ही जाल, माझ्या शाळावर छत नाही किंवा माझ्या शाळावर पत्रे नाही, माझ्या मुलांना बसायला जागा नाही, कधी कुणी विचारलं का? नाही विचारलं. आपल्या गावात गेलं की प्रश्न विचारतात, माझ्या रोड खराब आहे, मला कवा गुत्तेदारी भेटेल, फक्त एवढ्यासाठी चर्चा होतात. पण या शाळेच्या विषयी कधी बोललं का? माझ्या गावामध्ये बिल्डिंग बांधली, दवाखान्याचे उपकेंद्र बांधले गेले, आरोग्य उपकेंद्र, त्याच्याविषयी कधी तुम्ही बोलले का? उपकेंद्राची बिल्डिंग बांधली, त्याच्यामध्ये डॉक्टर नाही, त्याच्यामध्ये नर्स नाही, त्याच्यामध्ये गोळ्या औषधं नाही, मग ती बिल्डिंग का बांधली? आपण कधी प्रश्न केला का? आता इथून पुढे आपण प्रश्न करायचे. गावामध्ये बिल्डिंग बांधली, त्याच्यामध्ये डॉक्टर नाही, यांना माहित होतं यांच्याकडे डॉक्टर नाही, यांच्यामध्ये नर्स नाही, यांना माहित होतं माझ्याकडे नर्स नाही, यांना माहित होतं आम्ही औषध गोळ्या देऊ शकत नाही, मग ती बिल्डिंग का बांधली? तर फक्त काय गुत्तेदार पोसण्यासाठी बांधली का? इथे अधिकाऱ्यांना फक्त कमिशन खाण्यासाठी आणि नेत्यांना लाच खाण्यासाठी बांधली का? हा प्रश्न विचारायची जिम्मेदारी आपल्याकडे आहे.
आता गावागावामध्ये आपण एक हे चालवा, जिथं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तिथं गोळ्या भेटल्या पाहिजे, जिथं आरोग्य प्राथमिक केंद्र आहे तिथं डॉक्टर आला पाहिजे. याचे निवेदन हरेक तहसीलदाराला, हरेक CS ला, हरेक जिल्हा परिषदेला गेली पाहिजे. या तरीचं याची अपेक्षा मला तुमच्याकडून आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांची पडती व्यवस्था असेल ते लाईव्ह दाखवा. माझ्या गावासाठी इथे पहिली ते पाचवीसाठी एकच शिक्षक शिकवतोय, एकच शिक्षक आहे साहेब, पत्रकार महोदय, एक शिक्षक आहे पहिली ते पाचवी पर्यंत, तोच खिचडी बनवतोय आणि तोच शिक्षक वाटतोय आणि तोच शिक्षक काय शिकवत असेल? मग आपण त्या शिक्षकांना दोष देण्यात अर्थ आहे का? आपण ह्या सिस्टमला दोष दिला पाहिजे, आपण या सरकारला विचारलं पाहिजे. हे पहिली ते पाचवी पर्यंत जर एक शिक्षक शिकवत असेल तर तो काय शिकवत असेल? आणि जे आपल्या गावातली शिक्षण कमिटी जी बनलेली आहे ती काय विचारते? शिक्षक माझ्या ह्याचं भेटला नाही ते विचारत नाही, तो माझ्या जातो आणि म्हणतो खिचडीत तेल कमी आहे आणि त्याच्या हातात एक तेलाचं पाकिट दिलं तो खुश होऊन घरी जातो. ही परिस्थिती शिक्षण कमिटीची आपल्या ग्रामीण भागातल्या त्या कमिटीला जागरूक करण्याचं काम आपण सर्वांनी करायचं. त्या कमिटीत चांगली लोक बसले पाहिजे, ही व्यवस्था आपण निर्माण करायची आहे. देशमुख साहेब, गेल्या वेळेस आम्ही या नगरपंचायतमध्ये 2 सीटा लढलो होतो. 8 माणसं उभा करण्याची आमची तयारी होती, पण 8च्या अगोदर आमचे 6 सीटा गायब झाले. फॉर्म भरायच्या आदल्या दिवशीच फोनच बंद करून कुठे गेले माहित नाही. आमचा एकदा ढाण्या वाघ मला मी थांबतो, माझी सून बी थांबतो. 2च माणसासाठी आम्ही लढलो इथं आणि हा ढाण्या वाघ इथंच लढले, लास्ट पर्यंत टिकले. आणि आता मला बिक्कड साहेब आणि देशमुख साहेब तुमच्याकडून सगळ्याकडून अपेक्षा आहे, पूर्णची पूर्ण पॅनल ह्या नगरपंचायतमध्ये दिसला पाहिजे आणि आपण लढू. ही तुम्ही तयारी ठेवा, आम्ही तुमच्या सोबत आहे. पैसा लागत नाही, इलेक्शनला पैसा लागत नाही. तुम्ही जर इमानदार असाल, तुम्ही लोकांच्या कामात येत असाल, लोकांच्या व्यवस्थेवर उभा राहत असाल तर लोक देखील तुम्हाला न्याय देतील हे आम्हाला विश्वास आहे आणि ते आपण दिल्लीमध्ये करून दाखवलंय. पैसे लागत नाही हो इलेक्शनला. इलेक्शनला जर सामान्याचं पोरगं म्हणलं मला इलेक्शन लढायचंय तर हे नव्हते घराणेशाहीवाले म्हणतात मायला माझ्या पोराला चॅलेंज व्हायला लागले, मग ह्याला म्हणते तुझ्याकडे पैसे किती रे, मग याच्याकडे पैसे नसतात. अशा कोणता संविधानामध्ये लिहिलंय की इलेक्शनसाठी पैसे लागतात? डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय, तोच राष्ट्रपतीला देखील अधिकार आहे, तोच घरात काम करणाऱ्याला देखील अधिकार आहे. मग आणि इलेक्शन लढण्यासाठी जे डिपॉझिट ठेवलंय ती आवश्यकता आहे आणि ती मागणी आहे. ते स्वप्न कसे पूर्ण करता येतील? अगर आपण आता जागे नाही झालो तर येणाऱ्या पिढीला आपण शिकू शकणार नाही. आपण ज्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो आज इथपर्यंत आलो, पण उद्याच्याला मी किंवा माझे मुलं या परिस्थितीमध्ये आज ज्या पद्धतीनं शाळांचा एज्युकेशनचा जो बाजार झालाय त्या पद्धतीनं आपली मुलं किंवा आपण आपल्या मुलांची मुलं शाळेत शिकू शकणार नाहीत. त्यांच्या जनावरांमागे आपली पोरं ठेवावं लागतात, त्यांच्या कारखान्यावर चौकीदार आणि मजूर आपली पोरं राहतील. अगं जर याच्यापासून वाचवायचं असेल तर तुम्हाला जागरूक व्हावं लागेल आणि जागरूक व्हायचं असेल तर या सिस्टम मध्ये घुसावं लागेल आणि या सिस्टम मध्ये घुसावं लागेल असेल तर आपल्याला इमानदारीनं जनतेचं काम करू निवडणुका लढावा लागतील, त्यावेळेस आपण या सिस्टम मध्ये घुसू शकतो. आणि ह्या घुसण्याचा चान्स आणि बिना सामान्य माणसाला घुसवण्याचा चान्स हे आम आदमी पार्टी देते. हे आम आदमी पार्टी नेत्यांसाठी नसून ही तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही ह्या सिस्टम मध्ये घुसा देण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. आपण सगळे मिळून या सिस्टमला दुरुस्त करण्याचं काम डॉक्टर बनून करू हे तुम्हाला विश्वास देतो. आणि या तालुक्यासाठी आज विधितज्ञ आपल्याला लाभलेले आहेत आणि शिकलेला माणूस आम आदमी पार्टी त्याला प्रायोरिटी देते आणि त्याला प्राथमिकता देते आणि ती प्राथमिकता त्यांना दिलेली आहे आपण आणि ते त्याचा न्याय देतील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हाध्यक्ष तथा देशाचे सेवा करून आता सरांनी सांगितलं, सादिकभाईंनी सांगितलं सर, इकडं सेवानिवृत्ती घेऊन पूर्ण वेळ आपल्या बीडसाठी आणि बीडच्या समस्यावर आवाज उठवण्यासाठी ज्यांनी खंबीर नेतृत्व केले असे बीडचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अशोक भोयडे, तसेच या शहरातले माझ्या परिचयात असलेले 20 वर्षापासूनचे ज्यांनी छोट्या छोट्या अगदी लहान लहान समस्येवरचा आवाज उठवण्यासाठी रस्त्यावर येणारे आदरणीय नासिरभाई मुंडे, तसेच बीड शहराचे अध्यक्ष आदरणीय सादिकभाई, आम आदमी पार्टीचे मीडिया जिल्हा प्रमुख आदरणीय शेरकर साहेब, तसेच जिल्ह्याचे उपाध्यक्ष पठाण साहेब आणि या तालुक्याचे अध्यक्ष बिक्कड साहेब आणि सर्वच आता निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी प्रथम आभार मानतो. आपण या पार्टीमध्ये काहीच आहे, एडी साहेब बोलले, सादिकभाई बोलले, प्रत्येक गोष्ट ही आपल्या हक्कासाठी भांडलं पाहिजे आणि भांडण्यासाठी कुठेतरी एक व्यासपीठ पाहिजे आणि ते खरं भांडण्याचं व्यासपीठ जर कुठलं असेल आजच्या मितीला या देशामध्ये आम आदमी पार्टी आहे. मग बोलताना मगाशी सांगत होते एडी साहेब, या पक्षामध्ये एवढंच आहे की कुठल्याही नेत्यासाठी आपल्याला कुठलं कार्य करायचं नाही किंवा पक्ष आपल्याला काही देऊ शकत नाही, पण आपल्या हक्कासाठी आपल्याला भांडायचं आहे. सर्वांनी येऊन सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सगळ्यांना मला तुम्हाला एक हे करायचे, या तालुक्यामध्ये एक खास वाटलं आल्यानंतर की सगळी युवा पिढी, बिक्कड साहेबांना सगळे युवा पदाधिकारी निवडले, हे सगळ्यांना आपली काय आपले हक्क आहेत किंवा आपल्या काय समस्या आहेत याची जाण असते प्रत्येकांना. आताच मग नासिरभाई बोलताना म्हणत होते की आम्हाला रुग्ण मोर्चाला का बोलवलं नाही बीडला, आपण ती संधी नासिरभाई आता आपण उपलब्ध करू. आपण याच आठवड्यामध्ये आपण केजमध्येच एक मोर्चा काढू तसा मोठा, कारण आपल्याकडे केजमध्ये फार मोठ्या समस्या आहेत.
आणि एवढे सर्व युवा आहेत, एवढेच आपण एवढे काही आलो तरी भरपूर झालं. आपण एक मोर्चा चांगला काढूया, रुंड रुंड घेऊ परत, काय त्याला एकदा सरकारला रुंड दाखवू आपलं एकदा केजमधून. आणि त्यासाठी सगळ्या पदाधिकारी लढायचं आहे. सादिकभाई मगाशी म्हणत होते, आम आदमी पक्ष मुळात आरोग्य आणि शिक्षण या दोन गोष्टीसाठी भांडतो आणि खरी समस्या आहे. तुम्हाला चांगलं शिक्षण भेटलं, दर्जेदार शिक्षण आणि आरोग्य जर शासनानं तुम्हाला दिलं तर बाकी काही लागत नाही, बाकी आपण सगळं शिक्षण त्या करतो. आज जर पाहिलं शिक्षणाची दालनं सरकारनं बंद करत चालवले, ते सगळ्या सरकारी शाळा बंद होत चालल्या. त्याला कारण आपणही आहोत, ही पण आपल्याला जाण असली पाहिजे. आपण आपली मुलं कुठेतरी इंग्रजी शाळेमध्ये घालतो आणि मग आपल्या शासनाच्या शाळा आहेत मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडायला लागल्या, तर ते पण आपल्याला त्याचा प्रसार करावा लागतो थोडा लोकांना, आपल्याला त्यासाठी वचक निर्माण करावं गावामध्ये की त्याच शाळेमध्ये आपला दर्जेदार शिक्षण भेटलं पाहिजे. गावातल्या आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेले, आज जर तुम्ही पाहत असाल तर या देशातले जेवढे IAS आहेत किंवा IPS जे अधिकारी आहेत किंवा राजकीय पुढारी आहेत, सगळे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेले लोक आहेत, सगळे शिकलेले आहेत. आपण तोच दर्जा आपला तो कायम टिकवायचा आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊया आणि सगळे आलोय तर लढा हा कायम ठेवूया, एवढं बोलतो आणि थांबतो.